नमस्कार मित्रांनो मित्रांनो आज सत्तावीस डिसेंबर शनिवार, आज चाकणचा गाय बाजार. चाकणच्या गाय बाजारात आलेले. आज चाकणच्या गाय बाजारातले गायांच्या ज्या किमती, गायांचे जे बाजार भाव ह्या व्हिडिओमध्ये पाहायला भेटणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर चला व्हिडिओ सुरू करूया.
म्हातारा कवळा आला मला चांगलं वीस टीव्ही घरगुती आपलं.
पाहुणे नमस्कार.
नमस्कार.
काय सांगितलं किमती?
काय माल पाहून जरा माल आहे साडी
हिचं काय सांगितलं?
तिथं पंच्याऐंशी.
कशी दाताला?
दाता जुळले आता.
हा का? किती आहे त्याची?
तिसरं.
खाली व्हायला किती दिवस?
अजून दहा बारा दिवस.
दहा बारा दिवस आहे का? हिचं काय सांगितलं?
मांडीचं पंच्याहत्तर.
हा, बांडीचं पंच्याहत्तर. किती दिवस खाली व्हायला?
आठ दिवस.
दुधाला कशी?
सतरा आठ होते.
किती आणले आज?
आज आठ नऊ आहे.
आठ नऊ आहे का? त्यांचे सांगा ना पलीकडे.
सगळा माल मोठा आहे. पहिले झालं.
हिचं काय?
पंच्याण्णव.
पंच्याण्णव हजार. कुठलं राहणे?
दोन्हीचे.
लोणीचं राहणे का? किती दिवस आहे खाली व्हायला?
आणि दहा बारा दिवस.
दहा बारा दिवस खाली व्हायला. यांचे काय सांगितले?
तिथं पंच्याऐंशी.
पंच्याऐंशी. किती वेळ त्याची?
तिसरं.
तिसऱ्या यात. किती दिवस?
आणि आठ दिवस.
आठ दिवस बाकी. हिचं मधलीच
तिथं पंच्याऐंशी.
पंच्याऐंशी हजार. हे रांग कुठले?
हे आपल्या घरगुती आहे.
घरगुती आहे का? हिचं काय सांगितलं? किती वेळ त्याची?
दुसरं.
पहिल्या हाताला किती लिटर आहे काय?
सतरा आठ.
सतरा अठरा लिटर. हिचं ही दिली का?
दिले.
किती झाली विक्री?
सत्तर.
सत्तरला. मोबाईल नंबर द्या आपला.
अठ्ठ्याण्णव बावीस एक्क्याऐंशी सत्तावीस एकवीस.
हम्म. काय सांगितली किंमत?
साठ हजार.
साठ हजार. कुठली काय?
तेजवाडी तेजवाडी.
तेजवाडी. किती वेळाची आहे?
तिसऱ्यांदा आहे.
कोणती ती जातीची?
साईवाली साई.
सायवाले का? दुधाला कशी?
दुधाला चौदा लिटर.
चौदा लिटर. किती दिवस आहे खाली व्हायला?
पंधरा दिवस.
पंधरा दिवस. किती आणलं का? दोन आहे का?
दोन आहे दोन.
तिचं काय सांगितलं?
तिची पंचेचाळीस हजार.
पंचेचाळीस. मोबाईल नंबर द्या ना आपला.
पंच्याण्णव एकोणतीस चौऱ्याहत्तर पंच्याण्णव झिरो पाच.
काय किंमत सांगितली?
पंच्याहत्तर हजार.
पंच्याहत्तर. दाताला सहा दाते.
सहा जाती.
किती आहे त्याची?
दुसरी ती.
दुधाला कशी?
दुधाला पायाचा अठरा लिटर.
अठरा लिटर का? किती आणले का आजच्याला गाय?
दोन होत्या.
दोन होत्या. मोबाईल नंबर द्या.
अठ्ठ्याण्णव पन्नास सहाशे नव्याण्णव दोनशे नव्याण्णव.
दुसरी कोणती होती? दिली का? कितीला दिली?
सत्तरला दिली.
सत्तरला.
काल वेलेली होती.
काल येली होती का? किती वेळाची होती तू?
ती तिसऱ्या हाताला आहे.
ते रान कुठलं होतं काय?
ते रान लोणीच्या काय
लोणीच्या काय आहे का?
ठीक आहे, पहिला
हिचं काय सांगितली किंमत?
तिचं साठ सांगतो.
पहिला रुपये का?
पहिला रे आठवडा काढला.
किती दिवस खायला व्हायला? आठवडा का?
चार दात बच्चा आहे.
चार दात आहे का? तिचं काय सांगितलं?
तिचं सत्तर सांग.
पहिल्या रुपये का?
नाही, ती दुसरी ती.
दुसऱ्या हाताची का? पहिल्या हाताला किती?
पहिला तर सतरा लिटर निघाले.
सतरा अठरा. कुठलं रान ते?
हा माल लोणीचा आहे.
लोणीचं आहे का? कसं आहे बाजार आज?
बाजार आहे बा जमतम, कमी आहे जरा गिऱ्हाईकाला.
गिराईक कसं आहे आज? गिराईक कमी आहे. मोबाईल नंबर द्या ना आपला.
नव्याण्णव बावीस एकाहत्तर एकोणचाळीस साठ.
हम्म. किती आले होते आज गाय सगळ्या?
चार.
चार.
सगळं इथून व्यसन घेतलं बदलू आपण.
अहो तू तू दिसतोस मला. काय माहिती हे प्लास्टिकचे.
नाही नाही, इथून व्यसन घेऊ ना, बदलू ना.
पाहुणे दिली का आपण?
हो दिली.
कुठे गेली आता ही?
ही गाठाखाली गेली पनवेलला खाली.
अलिबाग. काय नाव आपलं?
प्रशांत रामभाऊ पाटील.
अलिबाग. किती झाली विक्री?
चाळीस हजार रुपयाला काय दिली.
चालेल. आपलं नाव सांगा.
माणिक संजय पवळे, गाव काळूस, तालुका पेठ, जिल्हा पुणे.
कधी येईल काल?
पाठ वेलेली चिकच आहे आता.
पाठवली.
त्यांना चिक वगैरे पिळून दाखवला बघा इथं.
हा हा. हे गावरानमध्ये होती ना?
हो, गावरान क्रॉस मधून आहे.
क्रॉस मध्ये. दुधाला कसे काय?
एक आठ नऊ लिटर दूध देईन.
आठ नऊ लिटर. मोबाईल नंबर आहे तुमचा?
पंच्याण्णव सत्तावीस चौसष्ट चोवीस चोवीस. त्या सेटने घेतलेली आहे.
यांनी ना?
हो.
घरगुती घेते ना खायला दूध खाय.
घरगुती.
बरोबर घेतले.
हा तेच.
फायनलची जोडी हो त्यांची.
कारण बैल बैलांना दूध पाण्यासाठी गाय घेतलेली आहे.
बैलांना शर्यतीची बैल आहे का?
केरळची बैल.
किती आहे बैल घरी?
बैल चार आहेत.
चार आहे का? सगळी गाड्याचीच आहे?
सगळी गाडी सगळी.
काय असतं आपल्या इकडे, बिनजोड असते का?
नाही नाही, रिटर्न.
मग रिटर्न असते. कधी असते शर्यती तुमच्याकडे चालू आता?
आता परत चा- चार तारखेला आहे.
चार का? इथनं
आता मागची किती तारखेला झाली?
आत्ता मागच्या महिन्यात झाली तीस तारखेला, आपल्या चौदा तारखेला.
किती किती लांब असतं ते पल्ला वगैरे काय?
चौदा तारखेला एक नंबर मारला. एक किलोमीटर रनिंग जाऊन येऊन.
एक जाऊन येऊन एक किलोमीटर का?
दोन दोन किलोमीटर.
दोन किलोमीटर.
अलिबाग.
आले बागा याच्या समुद्राच्या किनारी असते का?
नाही, समुद्र किनारी पासते या हे माती बंद.
हे मातीला असतात.
माती.
रात्री दिसेल.
तुमच्या म्हणण्याप्रमाणे करायचं ना, आम्ही काही बोलायचं
हो, तिथं जेवण चालू आहे.
काय नाही. तुम्हाला काय असेल एक शब्दावर करायचं आम्हाला भाडं तरी सोडा.
बोला, का- काय सांगितली?
तिचे सांगायला सत्तर सांगितलं.
सत्तर हजार का?
सोडू.
क- कधी येईल?
कालच व्यालेली.
दाताला कशी?
त्यांना म्हणलं त्रेसष्ट पासष्ट म्हणतो.
काय म्हणले?
किती किंमत?
पंधरा सोळा लिटर दूध दिलेलं आहे पहिल्या.
त्रेसष्ट सत्तर सांगायचे.
मागणी झाली का?
मागे त्यात सत्तावन्नला.
सत्तावन्न.
हा, आम्ही पासष्ट घ्यायचे.
तुम्ही किती म्हणता? बासष्ट ना? किती वेळ त्याची?
दुसरं वेळ ते चार जाते आता.
हे, पहिल्या याच्याला किती लिटर?
पहिले आता पंधरा सोळा पिळलेली कालवडी.
मोबाईल नंबर आहे?
बिगर भाल्याची.
Mobile number.
ब्याण्णव सव्वीस एकोणऐंशी एकोणचाळीस एकतीस.
हम्म. हम्म. काय सांगितली किंमत याची?
पंच्याऐंशी हजार.
पंच्याऐंशी हजार.
दुसऱ्या याच्यात.
दुसऱ्या त्याची का?
हा, वीस लिटर दूध.
कुठलं रान?
आपल्याच रानचे.
आपल्याच रानची का? किती आलं होते काय आज?
दोन होते.
किती टाइम किती दिवस टाइम?
आठ दिवस.
आठ दिवस हो. कुठपर्यंत मागणी झाली काय आता?
पंच्याहत्तर पर्यंत मागत्या.
पंच्याहत्तरला. किती किती घ्यायचे म्हणता शेवट?
आमच्या सांगतो हजार पाचशे इकडे तिकडे करून देऊ.
मोबाईल नंबर द्या आपला.
शहाऐंशी झिरो पाच ऐंशी चौऱ्याहत्तर त्रेचाळीस.
हम्म हम्म
अरुण भंडारे, कोलू.
पाहुणे काय सांगितली किंमत?
तिचं सांगाय पंचावन्न हजार.
पंचावन्न हजार का?
दिली ती आताच व्यवहार झाला.
झालं का?
हा, ती पंचेचाळीस हजार रुपयाला.
कितीला दिली? खाली काय?
खाली कालवडी.
कालवडे का? कोणती ती जातीची?
ही पंचवीस टक्के मध्ये.
पंचवीस टक्के पंचवीस टक्के जरीश, बाकी गावरान.
हा,
हिचं काय सांगितलं?
तिचं पंचावन्न हजार.
पंचावन्न हजार सांगितलं. ही किती आहे त्याची?
ही दुसऱ्या हाताची.
कुठलं आहे रान?
हे आपलं इकडचंच खेडचीच आहे.
खेडची का? दुधाला कशी?
आता तिला ती
खाली झाली का?
खाली झालेली आहे, एक दीड एक महिन्याची कालवडी.
हा का? किती आणले होते आज?
आज अं, तीन होत्या.
मोबाईल नंबर द्या आपला.
नव्वद अकरा एक्क्याण्णव अठ्ठ्याऐंशी सत्त्याण्णव.
पाहुणं घेतली का आपण? घेतली. पाहुणं गाय घेतली का आपण?
नाही नाही.
विकायला का? काय किंमत सांगितली?
नमस्कार.
नमस्कार. काय सांगितलं किमती? काय सांगितलंय
अहो किंमती आहेत ना यांच्या.
हिचे? काय सांगितलं?
इथे साठ हजार सांगितले. गाय बघा.
साठ हजार. येली का?
हो, खाली झालेली आहे. हिला आता चौदा लिटर दूध आहे. हे पहा वासरा बघा काही.
चौ हिचं काय सांगितलं?
सत्तर हजार किंमत सांगितली.
सत्तर. दुधाला कशी आहे ती?
ती आता गाव आणि आठ लिटर दूध निघेल
किती दिवस आहे खाली व्हायला?
तिला तरी अजून आठ दिवस.
आठ दिवस आहे का? ही कशी आहे दुधाला म्हणले आत्ताची? हा, पंधरा लिटर चालू आहे.
तिला पंधरा लिटर दूध आहे.
किती आणलं का आज गाय सगळे?
अजून आहेत ना आठ नऊ गाय आहेत.
आठ नऊ आहे का? हिची काय किंमत सांगितली?
पंच्याऐंशी सांगितली.
हिची किती दिवस आहे खाली टाइम?
तिला दहा बारा दिवस या
हा का?
दूध आहे गायला मोठं.
चोवीस लिटर. किती वेळ त्याची म्हणले?
तिसरे येतात.
तिसऱ्या त्याच्या का?
हा दुसरे तिसरे.
मोबाईल नंबर द्या आपला.
नव्याण्णव पंच्याहत्तर बावीस तेवीस बहात्तर.
बाबा आपली का? काय किंमत सांगितली?
त्यांच्याकडे ते विषय बोलतोय.
हो ना, काय किंमत सांगितली?
हा तीस हजार.
किंमत काय सांगितली? तीस. कुठली गाई?
हा हा
गाई कुठली? गाव कोणतं?
वाकड वाकड.
वाकड.
वाकडची का? आताच आले का मार्केट?
हा
आताच आले बाजारात?
हा, आता
हा आता
मागणी वगैरे कुठपर्यंत काय? मागणी कुठपर्यंत झाली?
मागणी नाही झाली
नाही झाली का? किती वेळ त्याची?
हा
किती वेळ आहे तिचं?
दुसरं आहे.
एक झालंय.
एक झाले का?
हा काल ओढत येते.
कालवड होती.
हा हा
कोणती ती जातीची? जात कोणती गायची?
ही
दूध ना
जात जात
मिक्स आहे, मिक्स आहे ते मस मसूरमध्ये मूर्ती ती.
दाता जुळले आता, जुळ
म्हैसूर.
हा,
जुळले आता एक येतात.
तिकडे ऐकायला कमी आहे, त्याच्यामुळे ते विषय नाही काय.
मोबाईल नंबर द्या ना असेल तर आपला
हा
अठ्ठ्याण्णव बावीस
मोबाईल नंबर.
नव्वद.
अठ्ठ्याण्णव बावीस पस्तीस चौतीस झिरो आठ.
हम्म.